हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणखीन आज आहे गुरुपौर्णिमा, म्हणूनच मी तुम्हाला माझ्या स्वामींचं दर्शन घडवलं. आणखीन त्याचबरोबर मी इकडे धनकुंचन सेवासुद्धा करते आहे. तर आज गुरुपौर्णिमानिमित्त तीसुद्धा मी पूजा मांडली होती. आणखीन तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशी धनकुंचन सेवा मी छोटीशी आपली माझ्या पद्धतीने करते थोडंसं. तर आज आपला व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की आपण चाललो आहोत ह्या वेळेला ट्रीपला. पण ट्रीपला मी आहे, आणखीन प्रणवचे पप्पा नाही आहेत, पण ह्या वेळेला प्रणव आहे आणि आम्ही चाललो आहे. आम्ही कुठे चाललो आहे?
हम्पी, हम्पी.
कुठे?
चल लवकर ग, ट्रेन आम्ही जाईल लवकर.
कुठे जायचं?
हम्पी.
हम्पी. तर हम्पीलाच <laughs> दर्शन करायला. ॲक्च्युली तिथे विठ्ठलाचं जुनं मंदिर आहे, पौराणिक ठिकाण तिथे म्हटलं जातं. जुन्या प्राचीन कालचे मंदिरं तिकडे आहेत, तर ते बघायचं आपण. आणखीन आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करायची आहे, कारण आमची ट्रेन येणार आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे थांबणार आहे आमची ट्रेन. सॉरी, तिथे आमची ट्रेन सुटणार आहे, पण आम्ही तिथे जाणार आहोत की दादरला जाणार आहोत ह्यामध्ये आम्ही कन्फ्युजन आहोत. तर आपण पहिलं घरातून बाहेर पडूया आणि आपल्या प्रवासाला आणि आपल्या पिकनिकला सुरुवात करूया. गर्दी, दादरची गर्दी. दादरला येऊन इथे थांबलेलो आहे आणि आता वाजले 5 वाजून 5 मिनिटं आहेत आणि त्या CSTवरून ट्रेन आपली सुटणार आहे 9:20ला आणि इकडे 9:30चं टायमिंग आहे. मग आपण CSTला नाही गेलो, पण उशीर झाला तर मग आपण सेफ्टी म्हणून दादरलाच थांबलो आहे, इकडे वरतीच थांबलो आहे आपण. आणि थोड्या वेळात आता रोहिणीताई इकडे येणार आहे, तर बघूया आपण आता कोण कोण आपल्याला इकडे दादरला भेटत आहे, कारण त्या लोकांचे AC booking आहे, आपलं नॉन AC booking आहे. मग ट्रेनमध्ये कदाचित कमी भेटणं होईल. हॅलो,
भेटलो परत एकदा आपण.
रोहिणीताई आपल्याला भेटलेले आहे.
परत एकदा भेटतोय आणि एन्जॉय करणार आहे मस्त.
कसे तुम्ही?
ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿಗೆ ಹೋದ್ರು, ಅದಕ್ಕೆ
हॅलो. तर रोहिणी ताई, आपण पुन्हा आम्ही हॅलो अमेय, नवीन मेंबर, ते आपले जुने मेंबर आणि हा आमचा नवीन मेंबर आहे प्रणव.
अब हा अमेय. लगेज आहे, लगेज आहे.
कोण नाही मिळतंय. हा माझा
नाव काय? Pranav. Yes, very good. Pranav आणि अमेय.
अमेय.
तो आलाच नाही.
चला मग आता आपण हम्पीची तयारी करतोय आणि हम्पीला मजा करायची आहे.
करूया परत एकदा.
पण आपल्या मेंबरनी टांग दिलेली आहे काही काही.
काही नाही, पण त्यांना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे, म्हणजे मुद्दामून नाही, परिस्थितीमुळे त्यांना येत नाही ते.
टांग
Yes yes yes, next time आपण परत भेटू त्यांना.
हरकत नाहीये, आपण बघूया.
येस,
आणि ह्या मुळे काकी कुठे भेटणार आहेत आपल्याला?
त्या CSTला भेटणार आहे.
ओके, तर मुळे काकी CST ला पोहोचलेल्या आहेत. तर बघूया आपण पुढे आपल्याला कोण कोण भेटतंय.
नाही नाही.
येस, बाय बाय, उद्या भेटूया सकाळी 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 गुड मॉर्निंग करायला. चलो बाय. रोहिणी ताई आता गेलेल्या आहेत त्यांचा डब्बा पकडायला, कारण त्या AC मध्ये आहेत आणि आम्ही नॉन AC मध्ये आहोत. तर आमचा आहे S4, तर तो पकडायचा आहे आणि आम्हाला सोडायला आमचा बॉडीगार्ड आलेला आहे. आम्हाला हा एक बॉडीगार्ड आहे. एक मिनिट, हा एक
हमाल आहे, हमाल, हमाल आहे, हमाल आहे.
कुली कुली.
तर हा पण आलेला आपल्याला बाय बाय करायला, हॅपी जर्नी बोलायला.
Bye, journey, happy journey, happy journey Ammi, bye.
Thank हा ऍक्च्युली ना
मी पण येतोय, मी
हा कुली दुसरा आहे.
कुली.
स्पॉट दादा, स्पॉट दादा, कॅमेरामॅन.
ठीक आहे, कट कट, बस बस बस.
चला, ओके, चला आता आपण आपली ट्रेन पकडूया, नाही तर गोंधळ होईल. ट्रेन पकडायला जाऊया, ट्रेन सुटली आपली. आपली ट्रेन आलेली आहे आणि आपण आता ट्रेनमध्ये चढणार आहोत. आम्ही S4.
बंद कर. झालं झालं, आत जाऊ दे, गाई आहे.
Hello, bye bye.
Mobile आम्ही घेऊन जातो.
द्या फोन द्या. हॅलो हॅलो, आणखीन आमच्या बरोबर जुडले गेलेले आहेत इथे माऊलीचे ओनर.
आणखीन आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहेत आणि लगेच आम्हाला भेटायला आलेले आहेत, कारण आमचा अजून जो फीवर आहे तो उतरलेला नाही, तो हम्पीला परत चढणार आहे. आणि आता काय काय करायचं? गम्पी जम्पी
हम्पीची जम्पी गम्पी मस्त मजा
मजा करणार आहोत. आणि आईची वाट बघतोय, आई आली की आम्ही जेवणार आहे आणि मग झोपणार आहे, मग सकाळी आपण भेटणार आहोत. तर आई काय जेवण आणते ते बघायचं आपण.
आणि गुरुपौर्णिमा निमित्त यांनी आणल्या आहेत पुरणपोळ्या, त्याही तुम्हाला दाखवतो.
हा पण मी पुरणपोळी आपल्या घरी दाखवलं नाही, फक्त स्वामींची पूजा दाखवली. तर गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा तुम्हाला दिलेल्या आहेत. तर पुरणपोळी बघूया आपण. बरं, माझा ब्लॉग आलेला असेल तो बघताय ना तुम्ही, तर बघा, लाईक करा. पण मम्मी आली, या मम्मी आली, मम्मी आली. या बापू
हाय.
पाटलीन बाई is here.
पाटलीन बाईची आहे. ए माऊली आलं तेच. बाय. अरे नील पण आहे वाटतं. ए hello hello bye
Happy journey बोला की रे आम्हाला.
एक चीज भूल गया, एक चीज भूल गया मैं, एक चीज भूल गया हूँ दोस्तों।
Happy journey.
हा, त्याच्यात बोला.
नीट जावा सावकाश.
Hampi happy journey.
Bye bye, happy journey.
bye bye.
मी आल्यानंतर
हे नवीन मेंबर आहेत आमचे. हॅलो हॅलो, ए तुझं नाव काय आहे? रिषभ. रिषभ. तर यांची अर्धी फॅमिली आहे, अर्धी फॅमिली अजून येणार आहे. नवीन मेंबर माऊली टूरचे.
माऊली टूरचे नवीन मेंबर. हा प्रियांशी, प्रियांशी इकडे बघ तर.
रियांशी इकडे बघ, हॅलो कर.
तुला असतं.
मेथीची भाजी, चपाती आहे, आळूवडी आहे इकडे मम्मीने आणलेली आहेत, आणि आहेत गुलाबजामुन. गुलाबजामुन आमच्या पिऊचा बड्डे होता ना तेव्हाचे गुलाबजामुन येते, काल बड्डे होता. आणि काय आहेत का मम्मी? थेपले, थेपले सकाळसाठी आहेत. तर या जेवायला. गुड नाईट कर.
आपण लाईटला आधी हे करूया, चेहरा इकडून आला.
चला आपण गुड नाईट करूया आणि उद्या सकाळी भेटूया. Good night.
The next day.
Good morning सर्वांना. आणखीन आपल्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. आपण पोचलो आहे इकडे विजयपूर, ज्याचं पहिलं नाव होतं बिजापूर, तेच करून आपण चेंज करून विजयपूर ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. सकाळचे वाजलेत 7:30 आणि अर्धा तास ट्रेन लेट आहे. तर मी दाखवते स्टेशन, आम्ही उतरणार नाही आहोत.
आणि ही आमची प्रियांशा खूप बोलतीये. हो प्रियांशा, काय बोलते तू? बोल आता. अरे बापरे, अरे तोंडाला तर बंद नाही होता, इकडे का गप्पा राहिली आता? बोल.
नाही नाही, मला काय बोलायचं?
मला काही नाही बोलायचं. प्रियांशा आहे ती ॲक्च्युली तिला हिस्ट्रीचं खूप नॉलेज आहे आणि खूप छान प्रकारे ती माहिती पण सांगते. तर काहीतरी सांगते. हां बोल प्रियांशा, काय इकडे काय महत्त्व आहे इकडे विजयपूरचं?
विजयपूर हा पहिले बिजापूर होता आणि बिजापूर आदिलशाह जो होता ना, ते बिजापूरला बिलोंग करत होता.
ओके. आदिलशहा होता तो बिजापूरला बिलो करत होता, तर त्यावेळेचं नाव होतं बिजापूर, जे चेंज करून आता काय झालंय?
बिजापूर.
Vijaypur. Good morning Panu.
Good morning guys.
Good morning guys. तर आता
नींद हुई नहीं पूरी गाइस, आवाज बैठ गया गाइस.
झोप, रात्रीचा मोबाईल बघत बस ना.
मोबाइल नहीं देख रहा था मैं गाइस, वो मैं थोड़ा सा पढ़ाई कर रहा था, तो बाद में मेरे को नींद आई तो मैं सो गया.
अच्छा हा, आता हा चला, आता आपण नाश्ता करून घेऊया. हा चला.
Let's go.
हा नाश्ता दिलाय तर ते सोडून यांचा उनो खेळायचा. आणि बरं एक मिनिट, यांचा उनो किती छान आहे बघा, इकडे बघा.
टिंगू टिंगू टिंगू.
हा एवढूसा उनो, हा हातात कसं घ्यायचंय हे बघू.
हे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, हे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव, हे बघ. हे
ए नाश्ता करून घ्या पटकन. ए प्रणव नाश्ता कर चल.
Yes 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 yes.
तोडली ती.
Madam डुबी तशीच पडले. अरे मेकअप नका केला यार.
मेकअप काय करायला पाहिजे.
आहे की नाही? शोधाशोधी चालू आहे. चल.
तर आपल्या नवीन, सॉरी, नवीन इकडे आहेत, पण ह्या आमच्या जुन्यामुळे काकी शीतल हाय. आणि आता नवीन यांची ओळख आपल्याला होईलच.
होईल होईल होईल.
तर आपल्या पिकनिकची सुरुवात आपण झालेली आहे आणि करतोय सकाळपासून. आम्ही रात्री रोहिणीताईंची आणि आमची भेट झालेली होती, तो आम्ही व्हिडिओ आहे. पण हे लोक बाबा AC वाले ना, आम्ही नॉन AC.
हो, तो चॉईस होता प्रत्येकाचा नॉन एसीचा. मग
म्हणून आणखीन आहेत, शोधतो आम्ही कोण कुठे आहे आणि हे कुठे आहेत?
देवेन, काय
B1 मध्ये वन लोअर.
इथे होती ना.
B1ला?
B1 मध्ये वन.
मध्ये
एक नंबर सीट आहे. मग सगळे झोपलेलेच आहेत तिकडे. मॉर्निंग.
शुभ सकाळ, नमस्कार. भूक लागलेली आहे आणि मी सुगंधा यांनी माझ्यासाठी पुरणपोळी पण आणलेली आहे आणि ती मी लवकरच आता ब्रश करतोय. मी आज खूप लेट उठलो, म्हणजे उठलो आणि मस्त वाटलं.
10:30 झालेले आहेत.
मी आता ब्रश करणार, थोडं पाणी पिणार आणि मस्तपैकी पुरणपोळी खाणार.
फॉलो करायचंय का मग तुम्हाला ब्रश करताना?
धन्यवाद.
इकडे चालू झालेली आहे तयारी उतरण्याची. पसारा उरकतात तिकडे.
सगळीजण
साळुंके बहिणी, तुम्ही उठलात का?
हो, मी उठले.
दिसत नाही.
का दिसत नाही? अंधार आहे ना.
अंधार आहे.
अंधार आहे, अंधार आहे.
फ्लॅश मार, फ्लॅश.
असं इकडे इकडे ये, म्हणजे उजेडात.
तर आता आपण काय आले बघा इथे बाहेर?
मुनिराबाद. मुनिराबाद.
मुनिराबाद आलेला आहे.
त्याच्यानंतरच नेक्स्ट हॉस्पिटल.
तुम्हाला माहिती का, बाहेर ना, बाहेर थोड्या वेळापूर्वी तो जो काय बोलतात त्याला, धरणाचं डॅमचं आपल्याला शूट मिळालं.
डॅम.
पण ना हरणं खूप आहे तिकडे.
ओ.
खूप हरिणे होते आणि ते कळप कळप होते. असे नाही की असे दोनदा कळप गेले, तिसऱ्यांदा गेला, चौथ्यांदा बसलेला कळप होता तोही गेला. तर त्याच्या काही शूट काय आपल्याला करता नाही आलेलं आहे.
अरे वा.
आणि आता आपण मुरादाबादला पोचलोय. थोड्या वेळात आता उतरायचंय.
नेक्स्ट स्टॉप आपला हॉस्पिटल आहे आता.
हा का? मग आता बांधाबांधी सुरू करूया. त्या आपल्या मुळे वहिनीने बांधाबांधी सुरू केलेली आहे, आता आपण पण करूया आणि भेटूया थोड्या वेळाने खाली ग्रुप फोटो काढायला.
Yes yes.
Okay.
बरोबर.
चलो चलो.
बाय.
बाय. ओके, तर आम्ही आता हम्पी स्टेशन, सॉरी, हम्पी स्टेशनला नाही पोचलो आपण. हाऊस पेट्स काय का रे?
नाही, बोल बोल.
हाऊस पेट कळलं का? उच्चार बरोबर आलाय का? हाऊस पेटला पोचलोय आपण. आणखीन आता आम्ही चाललोय हम्पीला. अर्ध्या तासात पोचतोय, अर्धा पाऊण तास लागेल आमच्या आपल्या स्टॉपवर पोचायला. तर चला, आपण एक ग्रुप फोटो पण काढायचा आहे, तर खाली स्टेशनला भेटूया.
अरे पण आपला तो हे कुठे आहे?
रेडकर आले का?
अडकली अडकली अडकली. आ पैलवान. दमले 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 दमले.
बघितलं, मी ह्या पिकनिकसाठी आहे ना खास कॅमेरामन आणला आहे. Cameraman follow me.
तेवढंच बाकी आहे आता. ते सगळे आलेत, अर्धे जण येत आहेत.
आम्ही इथे सगळे उभे आहोत आणि अशा रिक्षाने आम्ही जातोय आमच्या हॉटेलवर.
कवर उसके लिए बोल रही हूँ मैं, माँ की सूटकेस.
आणि हे आहे स्टेशनचा गेट आणि हे आहे कर्नाटक. फोटो ग्रुपवर भेटूया ना. पोहोचलेलो आहोत आमच्या ठिकाणी जिथे आम्ही राहणार आहोत 2 दिवस. आणि इकडे तुम्ही बघाल असं गावच्यासारखंच आहे, गावच आहे, पण इथे प्रत्येकाने अशी आपापली घरं बांधून असं भाड्याने देतात ती लोकं, असं आहे इथे. आणि हे जे माझ्या मागे आहे तिथे आम्ही राहणार आहोत. आणखीन इथे ना एक मला झाड दिसले, ते कशाचं आहे माहीत नाही आहे, तर मी दाखवते. मला प्लीज तुम्ही त्यांचं नाव शेअर करा. हे असं एक फळाचं झाड आहे हे, आणखीन हे कसलं फळ आहे माहीत नाही आहे, पण असं काटेही आहेत त्याला असे.
काटे सुंदर
आणखीन असं झुपके टाईप फळं आहेत त्याला, म्हणजे आपलं कसे येतात.
आणि हे बघा.
हा तिला चाफा मिळाला आहे आणि याला गुलाबाचा स्मेल पण आहे, चाफेचा आहे, म्हणजे दोन्ही चाफा आणि गुलाब मिक्स करून केलेलं आहे असं वाटतं ते.
हे मी केसाला लावलं आहे.
आम्ही आता इकडे राहणार आहोत. ओके.
हॉटेलला पोहोचलो आम्ही. तर मम्मी, आपण कुठे आलो? हम्पीला आहे. हम्पी कुठे येत आहे?
ॲक्च्युली हम्पी हे कर्नाटकामध्ये येतं आणि आपण आता कर्नाटकामध्ये आलेलो आहोत.
ओके, मग आज आपण कुठे कुठे जाणार आहे?
आज आपण विरूपाक्ष मंदिरामध्ये आज जायचं आहे आणि सनसेट बघायला जायचं आहे.
जाणार आहे.
हे दोन असणार आहेत.
आणि आम्ही येताना मी आणि अमय, अमय माझा एक आता मित्र बनला आहे खास.
दाखव तुझा मित्र कुठे, आम्ही तुझा मित्र दाखव.
अमय हाय. तर अमय माझा मित्र बनला आहे. आम्ही दोघं आता प्लॅन करतोय ह्यांचं विंचं होईपर्यंत. आम्ही आता डोंगर बघितलाय, तो आमचा सर करायचा प्रयत्न चालू आहे. आम्ही त्याही वाट शोधू, बघूया.
शोधू, पण आता जेवायचं आणि लगेच निघायचं आहे, त्याच्यामुळे ते नाही ते.
हा, तर आता आंघोळ करून फटफट फ्रेश व्हायचं आहे. भेटूया नंतर.
तर आम्ही आता इथे रूममध्ये आलेलो आहोत आणि इकडे आमच्या इकडे ह्या फ्लोअरवरती 4 रूम आहेत. तर 2 रूम 3 बेडच्या आणि 2 रूम 4 बेडच्या आहेत. तर ही आमची रूम आहे. <laughs> छान आहे. इकडे 2 बेड, तिकडे एक सिंगल बेड आहे
आईस पाईस बेड आहे इथे. My new goggle bro.
आणि इकडे गॅलरी आहे बाहेर.
गॅलरी आहे.
I am coming mamma.
मस्त गॅलरीचं हे बघ, डिझाईन दाखव. मस्त
है ना ब्रो?
छान आहे झाडी वगैरे.
गेले गॅलरी, छान आहे.
ये देख, स्कैनर किया मैंने, स्कैन कर लिया है.
जेवण बघ इकडे खाली बनवतात तिकडे.
मी स्कॅन करून ठेवलंय मॅम, मी तुला देऊ शकतो स्कॅनर तो परत.